जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपला परिक्रमेचा 11वा दिवस आहे. आपण राहिलो होतो विमलेश्वर इथे. ते रूम खूप चांगल्या होत्या. आज आपण जाणार आहे मिठी तलाई आणि आज आपली परिक्रमा पूर्ण होणार आहे. फ्रेश वगैरे होऊन आपण आलो आहे आता विमलेश्वर महादेव मंदिराच्या इथे दर्शन घेण्यासाठी. इथून आपण आता जेवण वगैरे करणार आहे आणि त्यानंतर दर्शन झालं आहे आपलं, तर जेवणाला जाऊया आणि मग आपल्याला बोटीत जायचं आहे. थोडं अन्नदान परिश्रम केले आणि आता इथून निघूया. चला, रूमला पण आपण बाय बाय केले, आता निघूया. आता मिठी तलाईकडे बोटीत बसायला जाऊया. इथे हे सरकारी टेंट वगैरे आहे, फ्रीमध्ये राहण्याची व्यवस्था आहे. इथे आता आपल्याला याला बाईक द्यायची आहे. हा बाईक आपल्याला त्या पार आणून देणार आहे. आपल्याला बोटीत जावं लागते, पण बोट क्रॉस करून ही बघा, ही समोर बोट आहे, भरते आता. आपण बघूया आपल्याला कुठे जागा भेटते. असा कोपरा बघायचा जिथून व्हिडिओ आणि फोटो चांगले येतील. आम्ही वरती येऊन बसलो आहे, फोटो वगैरे काढले. बोट आता पाणी भरणं चालू होतं, म्हणजे बोट भरती येत होती, त्याच्यामुळे बोट थांबली होती. तोपर्यंत फोटो सेशन केलं. तर आता निघाली आपली बोट, रेडी झाली आहे. तर निघूया आणि जाऊया मिठी तलाई आणि त्यानंतर मग महादेव मंदिरात जाऊन आपली संकल्प केलेला तो पूर्ण करूया. निघाली आपली बोट आता. बघा, खाडी करून आता समुद्राकडे चालली आहे. हे बघा, समोरच आता समुद्र आलेला आहे, भला मोठा असा अथांग सागर, त्याच्यात जाणार आहे आपण. हे बघा, आता आपण मध्यभागी आलेलो आहे बराबर. हे बघा, पूर्ण चारी बाजूला पूर्ण पाणीच पाणी, फक्त पाणीच पाणी आहे, सगळीकडे पाणीच पाणी. खूप छान असं वाटत होतं. आलो आहे आता आपण मिठी तलाईला. इथे आपण उतरणार आहेत. इथून मग आपण मंदिरात जाणार आहे, जिथून आपण परिक्रमा चालू केली होती. निघूयात. आपण आलो आहे आता नीलकंठेश्वर महादेव मंदिर, जिथून आपण परिक्रमा चालू केली होती. आता आपला संकल्पविधी पूर्ण होणार आहे. इथे संकल्प पूर्ण झाला, त्याच्या विधी करणार आहे. हे महाराजजी आपले बसले तिथे. आता इथेच आपण विधी करूया. नर्मदा जलची आपण पूर्ण विधी करून संकल्प पूर्ण झाला. आता आपण आलो आहे नर्मदा नदीच्या तटावर, जिथून आपण परिक्रमा सुरू केलेली. नर्मदा नदीचं जल आपण त्याच्यात अर्पित करणार आहे. नर्मदा नदीचे फार फार आभार की तिने मला नर्मदा परिक्रमेसाठी आशीर्वाद दिला आणि बोलवलं, त्याबद्दल धन्यवाद. नर्मदा मैया की जय हो. नर्मदे हर. मंदिरात आरती चालू होती, आरती वगैरे घेतली. आरती झाली. आरती महाराजजीच करत होते. त्यांनी म्हणे थांबा, आरती आणि जे भोजन करूनच जा. मग आपल्याला प्रसादही भेटला. प्रसाद वगैरे.